S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कोरोना या महाभयंकर आजारातून मुक्तता होणे म्हणजे जणू पुनर्जन्मच. अशा अनेक रुग्णांना पुनर्जन्म देणारे ठिकाण बनले आहे सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय. येथून शनिवार दिनांक वीस जून रोजी आणखी दोन रुग्णांची कोरोना मुक्तता करून त्यांची घर वापसी करताना पाथरे येथील वृद्धास अश्रू अनावर झाले आणि दुसऱ्या महिला रुग्णाने तर या रुग्णालयाची तुलना थेट मुंबई येथील खासगी रुग्णालयाशीच केली आहे. कोरोना या आजाराची लागण झाली म्हटल्यावर आपल्या रक्तातील नातलगांना देखील जवळ येणे आपण टाळतो अथवा तेही आपल्याजवळ येत नाही. अशी परिस्थिती या आजाराने सध्या सर्वत्र केली आहे. एवढेच काय, आपला कोणताही नातेवाईक कोरोना आजाराने दगावला तर त्यांच्या अंत्यविधीला देखील कुठलाच नातेवाईक जवळ येत नसल्याचे आपण बघतो. मात्र अशा या भयान परिस्थितीत आपले मनोबल वाढवणे, आपली योग्य ती काळजी घेण्याचे काम आरोग्य विभाग करत आहे. त्यात सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्चाव व अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कोरोनाबाधित रुग्णांची सेवा ही अविरत सुरू असून त्यांनी वाढवलेल्या मनोधैर्याने असंख्य रुग्ण कोरोनामुक्त होत असून शनिवार दिनांक वीस जून रोजी पाथरे येथील वृद्ध व्यक्ती व नाशिक येथील महिला कोरोनामुक्त झाल्याने त्यांची घरवापसी करताना अक्षरशः दोघांना अश्रू अनावर झाले. तो क्षण संपूर्ण रुग्णालयासाठी अविस्मरणीय असाच होता. त्यांनी व्यक्त केलेल्या भावना खरंच या काळी अगदी हृदयस्पर्शी अशाच होत्या.
इथं आल्यापासून ह्या इथल्या भागात खूप सेवा लोकांनी केली. अजिबात आम्हाला तकलीफ काही नाही कुठली. व्यवस्थित आहे सगळं व्यवस्थित. पार बाहेर निघूस तर आमची सेवा. बाकी संपलं, मला काहीच बोलता यायचं नाही पुढे.
सगळ्यांचा घेऊन येतात ते. कोण येतं?
त्या हॉस्पिटलमध्ये खूप छान ट्रीटमेंट मिळाली आहे. इथले डॉक्टर, स्टाफ सगळेच अगदी घरच्यासारखे, ना रक्तातली पण नाती झाली नसती इतकी जवळ झाली. स्वच्छता, कर्मचारी तर खूप स्टाफ चांगला आहे. मुलं सगळी, आता सगळ्यांची नावं घेत नाही मी, पण सगळे चांगले आहेत मुलं, कर्मचारी सगळे सगळे अगदी घरच्यासारखे साथ दिली. हे ग्रामीण रुग्णालय आहे, पण मला मी बॉम्बेचे हिंदुजा हॉस्पिटल बघितलं आहे, त्याच्याहीपेक्षा मला इथं चांगलं वाटलेलं आहे. त्याच त्याहीपेक्षा इथं लोकांना चांगली सुविधा मिळेल. इथल्या सिन्नर तालुक्यातली लोकं त्यांच्या सिन्नर तालुक्यामध्ये हे हॉस्पिटल आहे म्हणजे त्यांच्यासाठी खूप मोठं भाग्याचं आहे असं मी म्हणू शकेन.
यावेळी रुग्णालयाच्या वतीने दोन्ही कोरोनामुक्त झालेल्या व्यक्तींना मानसिक आधार देण्यात येत होते व वारंवार पुढील काळजी कशी घ्यावी याबाबत माहिती देण्यात येत होती. अगदी मनापासून साश्रू नयनांनी त्यांना निरोप देण्यात आला. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्ते, मी डॉक्टर खैरनार, नगरपालिका दवाखाना वैद्यकीय अधिकारी. आज डी सी एस सीमधनं दररोज ते एक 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 पेशंट बरे होत आहेत, जात आहेत. आजच्या दिवसासाठी आज शहात्तर वर्षीय पाथरे येथील बाबा करोनामुक्त झाले आणि आज त्यांना आम्ही डिस्चार्ज दिला. तो डिस्चार्ज बाकी डिस्चार्जपेक्षा थोडा वेगळा होता. बाबा येथील वातावरणाने, येथील त्यांच्या झालेल्या त्यांच्या ट्रीटमेंटच्या ट्रीटमेंट जी चांगल्या प्रकारे त्यांना जी सुविधा भेटली, त्यामुळे बाबा आज खूप भावूक झाले होते आणि ते भावूक होऊन त्यांनी इथून ज्यावेळी डिस्चार्ज झाला त्यावेळेस त्यांना शब्द फुटत नव्हते. हे सगळं बघून आम्हालाही आमच्या कामाची पावती ती त्या रूपात भेटली अशी जाणीव झाली. आणि एक दुसरी एक महिला, त्यांनाही आज आम्ही डिस्चार्ज दिला. आज दोन रुग्ण डी सी एस सीमधनं डिस्चार्ज झालेत. आणि <clears throat> Sinnar तालुक्यातला जर बघितला ग्राफ तर मागच्या महिन्यापेक्षा कम्पॅरेटिव्हली ह्या महिन्यातला पेशंटचा तसा फ्लो कमी कमी होतोय. म्हणजे आपण करोना मुक्ततेच्या वाटेकडे जातोय असं वाटतंय. कारण बाकी जिल्ह्यातलं चित्र बघितलं तर प्रत्येक जिल्ह्यात दिवसागणिक प्रत्येक तालुक्यात पेशंट वाढत आहे, पण आपल्या तालुक्यातली परिस्थिती थोडीशी पूर्वपदावर येण्यासारखी वाटते. नागर नागरिकांनी अशाच प्रकारे अजून बाहेरून येणाऱ्या लोकांना थोडासा रोध केला, लोकांना थोडंसं प्रॉपर काउन्सिलिंग करून किंवा लोकांना सिलेक्टिव्ह लोकांनाच आतमध्ये घेतलं, जे लोक सिम्टमॅटिक असतील त्यांना डी सी एस सीला पाठवलं, लगेच त्यांचे रिपोर्टिंग झाले पॉझिटिव्ह अथवा निगेटिव्ह. तर अशा प्रकारे जर प्रॉपर जर काम चाललं तर सिन्नर तालुका शंभर टक्के इतर तालुक्यांच्या मानाने लवकर करोनामुक्त होईल असं आजच्या चित्रावरून वाटलं. एवढंच मी आजच्या वतीने सांगू शकतो, हां डी सीच्या वतीने सांगू इच्छितो.